आणि जे काही मराठा समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत, मराठा समाज बांधवाबरोबर ओबीसी समाजाचा यावेळेस भरपूर पाठिंबा असल्याकारणानं आंदोलनाची दिशा एकदम निश्चित ठरलेली आहे आणि खऱ्या अर्थानं हे आंदोलन यशापर्यंत पोहोचतं होणार आहे. कारण आणि ही जी गर्दी आज तुम्हाला दिसते, या गर्दीपेक्षाही उच्चांक गाठणारी गर्दी आमची पाठीमागं आहे. आज आमची या ठिकाणी परिस्थिती पाहून आमचे जे बांधव आहेत, जे समाज बांधव आहेत व जे इतर समाजातील जे ओबीसी समाज बांधव आहेत, हे देखील आज मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. काल जेवढे लोक या ठिकाणी या शिवनेरीमध्ये आलेले आहेत, तीच गर्दी आज तुम्हाला परत मुंबईच्या दिशेने जाताना दिसेल. एक दिवस असा दिसेल साहेब तुम्हाला की या महाराष्ट्रामध्ये पांदन रस्ता सुद्धा रिकामा दिसणार नाहीये. 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्र लॉक झाल्याशिवाय राहणार नाही साहेब. एक सुद्धा हायवे या ठिकाणी चालू शकणार नाही. खेड्यापाड्यामधले पांदन रस्ते करण्यासाठी आमच्या आया बहिणी आज रस्त्यावर येणार नाहीत, हे शासनाने लक्षात ठेवायला पाहिजे. खऱ्या अर्थानं मराठा समाजाला जी गरज आहे ती आरक्षणाची. महाराज, कित्येक वर्षापासूनचा हा लढा आहे, 350 बलिदान या ठिकाणी गेलेले आहेत. खऱ्या अर्थाने या 350 वर्ष जे या ठिकाणी लढा चालू आहे, या लढा सुरू असताना कैलासवासी अण्णासाहेब पाटील गेलेत, काकासाहेब शिंदेपर्यंत आमचे बलिदान या ठिकाणी गेलेले आहेत. परंतु आज आम्हाला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जो हिरा या ठिकाणी सापडलेला आहे तो आम्ही हरपू शकत नाही आहेत. म्हणून या ठिकाणी आज आम्ही आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवून जोपर्यंत संघर्ष होता मनोज जरांगे पाटील या लढ्यामध्ये मुंबईमध्ये त्या आझाद मैदानावर राहतील, नवे नवे या पृथ्वीवर ज्या ज्या ठिकाणी ते जातील त्या त्या ठिकाणी हा मराठा समाज आमच्या बहुजन समाज बांधवाला घेऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. मी या ठिकाणी छाती ठोकपणे सांगतो, कारण आमची दिशा ही निश्चित झालेली आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आज का भासू लागलेली आहे, तर आमचा जो समाज आहे हा पिढ्यानपार या ठिकाणी हा समाज इतर समाजाला या ठिकाणी घेऊन चालणारा होता. 12 बलुतेदार असतील, 18 अलुतेदार असतील, या सर्वांना पोषणारा आमचा समाज, या शासनाला अर्थप्राप्तीमध्ये धनप्राप्तीमध्ये सक्षम बनवणारा आमचा समाज, मुंबईची आर्थिक या ठिकाणी राजधानी सक्षम करणारा आमचा समाज हा शेतकरी समाज आहे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची दिशा या ठिकाणी भरकटलेली अवस्थेमध्ये आम्हाला दिसू लागलेली आहे, कारण त्याची आर्थिक पातळी कमकुवत झालेली आहे, कर्जामध्ये तो गुंतलेला आहे. शैक्षणिक पातळीवर त्याच्याकडे गुणवत्ता असून आरक्षणामुळे या ठिकाणी आम्हाला तिथपर्यंत जाता येत नाहीये. कमी टक्क्यावाला या ठिकाणी असणारा जो इतर समाजाचा किंवा जे कोणी असतील तर ते त्या त्या पदापर्यंत जात आहेत, परंतु आमच्याकडे असणारं ज्ञान आज या ठिकाणी लोकांच्या उपयोगी येत नाही, याची मोठी खंत वाटते आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज आम्हाला आरक्षणाची गरज यासाठी आहे की शिक्षणामध्ये या ठिकाणी आमचा जो स्तर खालावत चाललेला आहे तो कुठेतरी उच्च पातळीवर जावा. क्वालिटी असणारे, क्वालिफिकेशन असणारे जे सुशिक्षित वर्ग आहे यांना कुठेतरी देशसेवेमध्ये सहकार्य या ठिकाणी मिळावं, शासनाच्या फॅसिलिटी मिळाव्यात. आणि अगर एवढेच नव्हे तर आमचा समाज खऱ्या अर्थानं कुणबी आहे आणि कुणबी असल्या कारणानं खऱ्या अर्थानं त्याची आर्थिक अवस्था ही खालावत गेलेली आहे. म्हणून या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा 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 आंदोलन करून या ठिकाणी या मराठा समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो, जे कोणी म्हणत असतील की आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची हवा राहिलेली नाही आहे, तर त्यांनी या ठिकाणी येऊन पाहावं. आजच्यापर्यंत सर्वात मोठे या ठिकाणी जेवढे रेकॉर्ड झाले, जागतिक रेकॉर्ड झाले, ते रेकॉर्ड सर्व तुटून गेलेले आहेत, ते आजच तुटलेले आहेत. परंतु या ठिकाणाहून निघाल्यानंतर मात्र आणखी या गर्दीचा उच्चांक या ठिकाणी मोडला जाणार आहे. न भूतो न भविष्यस्य असं आंदोलन त्या आझाद मैदानावर आहे. या ठिकाणी शासनाने दखल घेतली की मराठ्यांना त्या ठिकाणी आणि परवानगी नाकारण्यात आलेली आहे. अरे मराठ्यांना परवानगी काय नाकारताय तुम्ही? हा मराठा या ठिकाणी या साऱ्या महाराष्ट्राचा पोशिंदा आहे. आमचा बाप हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी या ठिकाणी हे स्वराज्य स्थापन करून हे तुमच्या बहाल केलेलं आहे. ते योग्य दिशेने जर तुम्ही घेऊन जात नसाल तर या मराठ्याच्या रक्तामध्ये एक तुमचं हे शासन उलटून टाकण्याची धमक आजही कायम आहे. आम्हाला आमचे छत्रपती स्वरूप संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा शब्द या ठिकाणी अंतिम राहील आणि ते जे दिशा दाखवतील त्यासाठी आम्ही आमच्या प्राणाची आहुती देखील द्यायला तयार आहोत. जोपर्यंत हा लढा चालू राहील, आम्हाला जोपर्यंत या ठिकाणी न्याय भेटणार नाही तोपर्यंत हा या ठिकाणी लढा सुरूच राहणार आहे. या ठिकाणी या लढ्याला कोणत्याही प्रकारची मुदत राहणार नाही. जोपर्यंत आमच्या समाजाला या ठिकाणी आणि आरक्षण भेटणार नाही, तेही ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहेत. कारण आमचा सातबारा इथं आहे, आम्हाला तीच आमच्या हक्काची जमीन आहे. आमच्या या ठिकाणी एक भाऊ ओबीसीमध्ये या ठिकाणी सुविधा घेत असताना आमचा एक भाऊ कशा पद्धतीने घेऊ शकतो ते आम्हाला कोर्टाने सांगावं. या ठिकाणी एकाच लेकरात आईचे दोन लेकरं कशा पद्धतीने वेगळी वागणूक घेऊ शकतात ते आम्हाला कोर्टाने या ठिकाणी सांगावं. विदर्भातला आमचा बांधव कित्येक दिवसाचा या ठिकाणी उपोषणाची या ठिकाणी सुविधा घेतोय, तर मराठवाड्यामधला घेत नाही, तर पश्चिम महाराष्ट्रातल्याला काहीला नाही, तर काही या ठिकाणी खानदेशामध्ये आमचे तसेच बांधव आहेत. असं का हे या ठिकाणी कोर्टाने आम्हाला सांगावं. कोर्ट देखील या ठिकाणी आम्हाला कुठं कुठे न्याय देण्यामध्ये कमकुवत पडत असल्याचं आम्हाला दिसत आहे, परंतु शेवटी न्याय देवता आहे. शेवटी आम्हाला न्याय देवतेचा पूर्ण विश्वास आहे. एक ना एक दिवस हे आमचं असणारं हक्काचं जे आरक्षण आहे ते आमच्या पदरामध्ये घातल्याशिवाय त्यांना या ठिकाणी पर्याय राहणार नाही. कारण आता आमचा जो समाज आहे हा पूर्णपणे या ठिकाणी जागृत होऊन रस्त्यावर आलेला आहे आणि हा लढा तोपर्यंत सुरू राहणार आहे जोपर्यंत आम्हाला आमचं आरक्षण या ठिकाणी मिळणार नाही. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो, तुम्ही किती वेळची ह्या भावांची बाईट घेतली, ह्या सर्वसामान्य बांधवांची घेतली. आमच्या मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात कशी फौज उभी केली माहिती का? 2-3 जे स्वतःला ओबीसी नेते म्हणतात असे जे बोलणारे भारी भारी बोलणाऱ्याला सुपाऱ्या दिलेल्या आहे, 500-500 1000-1000 रुपये रोजाने त्यांना लावलेले आहे, कोणी सालाने ठेवलेले. आमच्या मनोजदादाच्या विरोधात मंत्री लावले, आमच्या मनोजदादाच्या विरोधात बोलायला आमदार लावले. अरे ते जेवढं बोलू शकत नाही, हे आमचा सर्वसामान्य गरजवंत मराठा पोट तिडकीने त्यांची तळमळ समजून घ्या. सरकार त्या प्रत्येक व्यक्तीच्या भावना समजून घ्या. आमचे बोलणारे अजून बरेच बाकी आहे. ही आमची एकदम ग्राउंड लेवलची फौज आहे, अजून बोलणारे भरपूर आहे, पण आमचा फक्त विश्वास फक्त मनोज जरांगे पाटलावर आहे. ते जे बोलतील ते आमच्यासाठी अंतिम आहे. त्यामुळं आम्ही शिल्लकचं डोकं लावणार नाही. या भावना तुम्ही घेतल्याबद्दल मी Shivshahi Marathi, मराठी एक्सप्रेस, गावरान विश्लेषक चॅनल या सर्वांचे विशेष आभार मानतो की तुम्ही या यज्ञात, या लढ्यात आमच्या बाईट घेतल्या, आमच्या भावना या सरकारपर्यंत तुमच्यापासून पोहोचावा. आणि भावानो, जेही बांधव हा लाईव्ह हा हे व्हिडिओ बघतायत, ज्या चॅनलवर बघताय, ते जास्तीत जास्त शेअर करा. या भावांच्या यांच्या ज्या भावना आहे त्या तुमच्या भावना आहे, पण तुम्हाला व्यक्त.